श्री स्वामी समर्थ. बघा, आज आपण तारक मंत्राचे तीर्थ कसे तयार करावे, तारक मंत्राचे तीर्थ प्यायल्याने आपल्या जीवनात कुठला बदल होतो, त्याचबरोबर तारक मंत्रात ही गोष्ट टाकून पि केले असता तारक मंत्राचे कसे दिव्य फायदे आपल्यापर्यंत पोहोचतील, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्कीच बघा. तारक मंत्र या शब्दातच तारणारा शब्द आहे. जो मंत्र भक्तांचा सदैव तारण करतो असा प्रभावी दिव्य मंत्र हा हा मंत्र स्वामी भक्तांसाठी आशीर्वाद आहे. या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. एक एक पेला ग्लास समोर ठेवा, त्यावर उजवा हात ठेवा, त्या ग्लासामध्ये शुद्ध पाणी भरून घ्या. मंत्र पठण करायला सुरुवात करा. उजवा हात ठेवल्यावर तो हात काढू नका जोपर्यंत तुमच्या अकरा एकवीस अशा जोपर्यंत तारक मंत्राचं पठण होत नाही तोपर्यंत उजवा हात तुम्हाला त्या पेल्यावरनं काढायचा नाहीये. अभिमंत्रित पाणी तयार होईल. अभिमंत्रित तीर्थ तयार झाल्यावर घरातील सर्व सदस्यांना द्या. घरातील एखादा सदस्य पाणी घ्यायला, तीर्थ घ्यायला नाही म्हणत असेल तर त्याला पिण्याच्या पाण्यातून किंवा त्याला जेवणातून ते पाणी त्याच्या पोटात जाऊ द्या, जेणेकरून त्यालाही या तीर्थाचा अनुभव आणि फायदा घेता येईल. त्यानंतर दुसरी अशी पद्धत आहे की आता बरेच लोक म्हणतात अगरबत्तीमध्ये केमिकल आहे, केमिकल आपल्या पोटात जाऊ नये यासाठी आपण ऑर्गॅनिक जर अगरबत्ती आपल्याला भेटली तर अतिउत्तम. मग काय करा, तुम्ही एका पेल्यामध्ये पाणी घ्या, शुद्ध पाणी घेऊन त्याला अगरबत्तीला असं ठेवा का पाण्याची जी काही विभूती पडणार आहे अगरबत्तीची, ती विभूती त्या पाण्यामध्ये पडेल असं तुम्ही अगरबत्ती ठेवा व ती विभूती पाण्यात पडली असता तुमचं तारक मंत्राचा जप चालू असता ते विभूती आणि पाणी एकत्र होऊन एक दिव्य पाणी तयार होते. तर ते पाणी तुम्ही नंतर सगळ्या घरात द्या, शिंपडा. घरात शिंपडले असता तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी राहणार नाही, पॉझिटिव्हिटी वाढत जाईल. तर हे पाणी असं तुम्ही तयार करा. त्यानंतर जी काही विभूती खाली पडलेली आहे, खाली आहे थोडी साठलेली, ती तुम्ही हातात घ्या. हातात घेऊन पूर्ण घरांमध्ये फु फुंकर मारा. त्याने तुमच्या घरामध्ये कुठली वाईट शक्ती, कुठली निगेटिव्हिटी असेल किंवा काही कुठली घटना घडायची असेल त्याच्यापासून तुमचा बचाव होईल. स्वामींचं सतत लक्ष तुमच्या त्या घरातल्या प्रत्येक कोण्याकोपऱ्यात राहील असेही म्हणतात. तीच विभूती आपल्या घरातील सर्व सद सदस्याच्या मस्तकीसुद्धा लावायची आहे, माथ्यावर लावायची आहे, जेणेकरून आपल्या स्वामींचं सौरमंडल तयार होईल, स्वामींचं सतत लक्ष तुमच्यावर राहील. तर ती विभूती आपल्याला सर्वांना लावायची आहे. तर बरेच लोक असे म्हणतात मंत्राचे पठण करत असताना पाणी घेऊनच का बसायचे? तर बघा, पाणी ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये सर्व प्रकारच्या लहरी अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेण्याची घेण्याची शक्ती आहे. म्हणून मंत्राचे पठण चालू असताना सकारात्मक स्पंदन लहरी त्या पाण्यामध्ये शोषल्या जातात. पाणी प्र पाणी प्राशन झाल्यावर आपल्याला घरामध्येही शिंपडायचेच आहे. दुसरा प्रश्न असाही असतो, पाण्यावर हात ठेवून का का गरजेचं आहे, पाण्यावर हात ठेवणे का गरजेचं आहे? तर बघा, गॅ ग्लासवर, पेल्यावर आपण जेव्हा हात ठेवतो आपल्या सर्व लक्ष तिथे केंद्रित होते. मनात पॉझिटिव्हिटी विचार यायला लागतो. सकारात्मकतेचे विचार आपण कराय करायचे आहे. माझे सर्व प्रश्न संपले आहे, मी अडचणीतून दुःखातनं बाहेर निघाले आहे. आपल्या मनातील पॉझिटिव्हिटी लहरी त्या पाण्यामध्ये आपोआप शोषल्या जातील. हेच पाणी तीर्थ आपण प्यायल्यामुळे तीच पॉझिटिव्हिटी आप आपल्याला मिळते व आपल्याला त्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून ती मग हळूहळू बाहेर यायला लागते. तर यासाठी आपल्याला पेल्यावर हात ठेवूनच केलं तर अतिउत्तम, नाहीतर अंग विभूतीचे तर पाणी खूपच उत्तम आहे. दोनपैकी तुम्ही कुठलंही करू शकता. बघा, ज्याला तारकमंत्र वाच तारकमंत्र वाचता येत नाही त्यांनी काय करावे त्यांनी काय करावे मोबाईलवर तारकमंत्र लावून तिथे बसावे, पेल्यावर हात ठेवावे किंवा विभूती त्या पाण्यामध्ये पडू द्यावी. आणि ज्याला कोणाला वाचता येतं पण त्यांनी एका पानावर लिहून घ्यावे, पेपरच्या पानावर लिहून मग ते स्वतः म्हणावे. म्हणजे त्याचे पण तुमच्या शरीरासाठी, तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगले फायदे आहे. तर असंही तुम्ही करू शकता. त्यानंतर आता एकवीस पठण करायचे आहे, अकरा पठण करायचे, हे आपल्या मनाने असतं किती करायचे आहे. तर बरेच ब भगिनींना, बऱ्याच भावांचा गोंधळ उठतो. आठ झाले, दहा झाले, पाच झाले असं त्यांच्या मनात चालू असते. तर मग अशा वेळेला काय करायचं, एकवीस शेंगदाणे, अकरा शेंगदाणे, जितकं तुम्ही पठण करायचं करणार आहात तेवढं तुम्ही घेऊन बसायचं. एक तारक मंत्र म्हणून झाला का एक शेंगदाणा बाजूला काढायचा, पाच झाले तर पाच शेंगदाणे बाजूला काढायचे. अशा प्रकारे तुमचे व्यवस्थित मोजणं होईल, मनातनी कुठलीही किंतु परंतु राहणार नाही. दहा झाले, अकरा झाले, अरे नाही आणखीन एक करू दे, असं कुठलंही होणार नाही. आणि काय होईल, नियमाने होईल. नियम नियम पाळून सेवा नियमित केली तर कुठली गोष्ट पूर्णत्वाकडे जाते असे म्हणतात. म्हणजे ज्यांनी नियम पाळले ना त्याची गोष्ट पूर्णत्वाकडे जाते. म्हणून आपल्याला नियम पाळायचे आहे. स्वामींची सेवा करत असताना नियमाने पाळले असता आपल्याला खूप छान अनुभव येतात. बघा, स्वामी भक्तांना मठात गेल्यावर असं सांगितलं जातं का पर अन्न टाळा, पर अन्न वर्ज्य करा. का म्हणतात सतत सतत हे का सांगितलं जातं? तर जो कोणी व्यक्ती, जी कुठली स्त्री स्वयंपाक करत असते तिच्या मनातनी कुठले विचार असतात, तिच्या मनातनी काय त्या क्षणाला विचार चालू असतात, ते विचार अन्नाद्वारे आपण तिथे खाल्ले असता अन्नाद्वारे ते विचार आपल्यापाशी येतात, आपल्यापर्यंत येतात. मग आपल्याला काही कळत नाही, हे तर माझ्या डोक्यात नव्हतं पण कुठून आलं, पण तो विचार तिथून आपण घेऊन येत असतो. म्हणून प्र प्रत्येक वेळेला आपल्याला सांगितलं जातं परअन्न टाळा, परअन्न पापाय परअन्न असं नेहमी सांगितलं जातात. म्हणून आपण परअन्न शक्यतो टाळायचंच आहे. आता बघा, माझा एक अनुभव सांगते मी तुम्हाला. मी तारक मंत्र तारक मंत्राचं दिव्य पाणी तयार कसं करते. तर एकदा माझ्या मुलीला खूप ताप आली होती. बारा ते एकच्या दरम्यान अशी खूप अंग तिचं चढून आलं, खूप ताप आली. मिस्टर घरात नव्हते, आता काय करायचं? अशा वेळेला मी एक तासभर तिच्यापाशी बसून राहिले. रात्री एक ते दीड वाजता मी उठून गेले आणि स्वामींना सांगितलं, स्वामी खूप ताप आलेला आहे, काय करू? तशा वेळेला जपमाळ करू का नाही, तिच्याजवळ पण बसायला कोणी नाही, असे सगळं कलह चालू असताना मी काय केलं, एक पेला घेतला, पेल्यावर लगेच विभूती पडेल अशी अगरबत्ती ठेवली आणि तुळशीचं पान स्वामींजवळचं, स्वामींच्या समोर मी जे ठेवत असते रोज एक पत्र, बेलपत्र, तुळशीपत्र, ते उचलून मी त्या पाण्यात घातलं आणि त्यानंतर अकरा वेळा मी तारक मंत्राचं पठण केलं आणि ते पाणी नेऊन माझ्या मुलीच्या डोळ्याला, तिला ताप भरला होता म्हणून ती त्याच पाण्याची पट्टी ठेवली, त्याच पाण्याने तिचं थोडंसं अंग पुसून घेतलं आणि तारक मंत्र तिथं स्वामी तिच्याजवळ बसून श्री स्वामी समर्थ हे मंत्र सतत म्हणत राहिले. त्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटात मुलगी झोपी गेली आणि तिचा ताप पूर्ण उतरला होता. एवढा दिव्य मला अनुभव स्वामींनी त्या दिवशी तारक मंत्राचा दिला. म्हणून त्या दिवसापासनं मी रोज जेव्हा जेव्हा मी तारक मंत्राचं तीर्थ तयार करते त्यावेळेला मी आवर्जून एक तुळशीपत्र स्वामींपुढे ठेवते, तेच पत्र उचलून त्या पाण्यामध्ये घालते आणि नंतर ते स्वा ता तारक मंत्राचे ते दिव्य तीर्थ तयार झालेले मग आम्ही सर्व परिवारातनी सर्व घरातनी शिंपडतो. त्या दिवशी मला असं वाटलं का स्वामींनीच मला सांगितलं का बाळा हे पान उचल, त्या पेल्यामध्ये घाल आणि नंतर तारक मंत्र म्हणायला सुरुवात कर, जेणेकरून हातची तुझ्यावर जे काही संकट आलेलं आहे, जे काही तुझी मुलगी आजारी पडलेली आहे ती पटकन दुरुस्त होईल. तर त्या दिवसापासून तो मला अनुभव होता आणि स स्वामींनी मला सांगितलंही असेल का असं करत जा, म्हणून मी त्या दिवसापासून तसंच पाणी तयार करते, तसंच तीर्थ तयार करते व आम्ही सगळेजण त्या तीर्थाचा लाभ घेतो आणि आमच्या घरामध्ये खूप त्याचा फायदा आहे. अगदी कुठलंही आजारपण असो काही असो, पहिले मी तारक मंत्राचं पाणी तयार करते, नंतर दवाखाना करते, तर याचा मला खूप फायदा आहे. तर बघा खूप कमी आजारी पडतो आम्ही, खूप आ म्हणजे आजारपण नसल्यासारखं आहे. वर्षाला आमच्याकडे पाचशे ते हजार रुपये दवाखान्यात जाते, हे मी खूप अभिमानाने सांगू शकते, कारण की तारक मंत्राचा तो दिव्य फायदा माझ्या घरावर आहे. जो जी काही भक्ती माझ्या घरामध्ये होती त्या भक्तीचा हा फायदा असू शकतो. तर हा म्हणजे मला दवाखाना नसल्यासारखाच आहे, हे पण एक स्वामीची कृपा आहे, अखंड कृपा या देहावर आहे असंही म्हणू शकते. तर एवढीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचू इच्छिते का तुम्हीही तुळशीचं पान घालून तारक तारक मंत्राचं तीर्थ तयार करत जावं, आपल्या घरी आपल्या परिवारातनी देत राहा आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि त्याचबरोबर आजारपण, कुठल्या गोष्टी ज्यात थोड्या थोड्या गोष्टींहून वाद होत असेल, कुठल्याही गोष्टीहून घरात कलह होत असेल, हे सुद्धा खूप कमी प्रमाणात होऊन जाईल आणि हळूहळू संपून जाईल. एवढीच माहिती मला तुमच्यापर्यंत द्यायची होती म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा, तसेच काही प्रश्न असतील तेही विचारा. चला तर मग आता निरोप घेते, पुन्हा भेटूया अशा छानशा छोट्याशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.